नमस्कार, मी Meena Chaudhari तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Meena's Magic Kitchen मध्ये. आज मी मुंबई स्ट्रीट फूड म्हणून प्रसिद्ध असलेली मसालेदार मिसळ पावाची Recipe घेऊन आली आहे. या रेसिपीचे साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे, तुम्ही ते रेफर करा. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर शेअर करा. आणि हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब. मिसळच्या मसाला करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. एक मीडियम साईजचा कांदा, सुकं किसलेलं खोबरं पाव कप, कोथिंबीर, दहा पंधरा लसणच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, दोन चार लाल काश्मीरी मिरच्या, दोन टीस्पून धने, एक टीस्पून जिरं, एक दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंगा आणि दहा बारा काळी मिरी. हे सगळं आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. भाजून झाल्यावर हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मटकीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे एक टीस्पून तेल, अर्धा टीस्पून मोहरी आणि जिरं, कढीपत्ता, मोड आलेली मटकी एक कप, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ.
आता आपण मटकी शिजायला टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. आता हे शिजून घ्यायचं आहे आपल्याला मटकी चांगली. थोडीशी हळद टाकली आहे, मीठ टाका चवीनुसार तुम्हाला जेवढं पाहिजे. झाकण ठेवून आपण शिजायला ठेवूया. आता आपण मटकी दुसऱ्या गॅसवरती शिजत ठेवली आहे. आता आपण मिसळचा मसाला करूया.
ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे चार टेबलस्पून तेल, एक मोठा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेलं, कढीपत्ता, एक टीस्पून आले लसूणची पेस्ट, एक टीस्पून साखर, मीठ आणि कोथिंबीर, एक टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, दोन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, तीन टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने आणि जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला आणि दोन ते तीन टेबलस्पून मिसळ मसाला.
भरपूर तेल टाका कारण तरी येण्यासाठी. मोहरी टाकली आहे, जिरं, कढीपत्ता टाकलाय, कांदा टाकूया आपण. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकूया. चांगला भाजलाय, आता आपण टोमॅटो टाकूया. चांगलं भाजून घ्यायचं आहे, ह्याला वेळ लागेल. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया.
आता आपण टाकणार आहोत घरी केलेला मिसळचा मसाला किंवा तुम्ही बाजारात मिळालेला रेडीमेड मसालासुद्धा टाकू शकता. शिजून घ्यायचं आहे. तेल सुटस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं हलवून ही साखर आहे, थोडीशी साखर टाकायची. आता आपण साखर टाकल्यावरती चांगलं हलवून घ्यायचं. साखर आपण तरी येण्यासाठी टाकतोय. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया. आपण मीठ टाकूया थोडंसं, चांगलं हलवूया. हा मसाला तेल सुटस तोपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता पाणी टाकायचं आपल्याला या मसाला. आता तो हे ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढं पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला उकळी असतो तोपर्यंत आपण वाट बघूया. आता तुम्ही हे बघता ते आपल्या रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात मटकी टाकूया शिजलेली. हे आपण चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि उकळून झाल्यावर ते आपण वरून कोथिंबीर टाकणार आहोत. आणि टेस्ट करून बघा, तुम्हाला मीठ किंवा तिखट काय पाहिजे असेल तर टाका.
आपली मसालेदार मिसळ तयार झाली आहे. आता त्याला सर्व करण्यासाठी आपल्याला पाहिजे फरसाण, चिरलेला कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि पाव. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.